नमस्कार, माझे नाव सीमा रावसाहेब. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उशलती वस्ती, केंद्र पिंपरी राजा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, वर्ग चौथा. प्रयोगाचे नाव नदीपेक्षा समुद्रात पोहणे सोपे असतात. लागणारे साहित्य: बटाटे, गिलास, चमचा, मीठ. आता प्रयोग सुरू करूया. आता याच्यात पाणी टाकलं. आता याच्यात आलू टाकलं.
सोड.
याच्यात पाणी टाकलं, ते खाली
हा बस काय बा, जेवण नाही केलं का?
ते खाली गेला.
कोण खाली गेलं?
बटाटा खाली गेला.
खाली कोण गेलं?
बटाटे.
हां. आता काय करणार आहेस बघ?
आता हे या चमच्याना बटाटे काढलं. पण या पाण्यात मीठ टाकूया. बस.
अजून.
<laughs>
कोण करू?
आता आपण आलू बटाटे टाकूया. ते आलू आता वरलं चांगला.
वर का आता रंगते सांग बरं आता.
त्याच्यात मीठ टाकल्यामुळे.
या प्रयोगातून काय सिद्ध होते? नदीपेक्षा समुद्रात पोहणे सोपे असते.
का बरं?
कमी मीठ असते, क्षार असते आणि समुद्रात जास्त क्षार असते.
हां, त्यामुळे नदीपेक्षा खाऱ्या पाण्यात, हां, समुद्रात पोहणं सोपं असतं.
समुद्रात सोपे.
Very good.